महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिल्लीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतली. या भेटीदरम्यान राज्यातील विविध महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा करण्यात आली. नमस्कार, तुमच्यासोबत मी नाझिया आणि तुम्ही बघत आहात Enrich News. यामध्ये नक्षल प्रभावित गडचिरोली जिल्ह्याच्या विकासाबाबतही एक महत्त्वाची चर्चा झाली. फडणवीस यांनी गडचिरोलीला खाण हब म्हणून विकसित करण्यासाठी केंद्र सरकारच्या मदतीने मागणी केली. त्यांनी म्हटले की महाराष्ट्र सरकारने स्टील क्षेत्रात गडचिरोलीला स्टील सिटी म्हणून विकसित करण्यासाठी महत्त्वाचे पाऊल उचलले आहे. तसेच नागपूर विमानतळाच्या प्रगतीवरही चर्चा झाली. विमानतळ प्रकल्पाच्या सर्व अडचणी सोडवण्यासाठी केंद्र सरकारच्या सहकार्याची आवश्यकता असल्याचे फडणवीस यांनी स्पष्ट केले. त्याचवेळी पंधराव्या वित्त आयोगानुसार स्थानिक संस्थांना निधी वितरणाबाबतही सकारात्मक चर्चा झाली. फडणवीस यांनी पंतप्रधान मोदींचे आभार मानले, कारण महाराष्ट्राला World Audio Visual and Entertainment Summit आयोजित करण्याची संधी मिळाली आहे. या समिटचे आयोजन एक मे ते चार मे दरम्यान मुंबईत होणार आहे. याशिवाय मुंबई भारतीय क्रिएटिव्ह टेक्नॉलॉजी संस्थेची स्थापना होणार आहे, ज्यासाठी केंद्र सरकार आर्थिक सहाय्य देणार आहे. या महत्त्वपूर्ण भेटीदरम्यान झालेल्या चर्चांमुळे महाराष्ट्राच्या विकासासाठी एक नवीन वळण मिळेल असे सांगता येईल. अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला Enrich News.